Sanej Ayurvedic food supplement and medicine.
मुलीसमोरच वडिलांची निर्घृण हत्या, पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं केला घात. पुण्यातील कर्वेनगर उच्चभ्रू श्रीमान सोसायटीमध्ये हत्येची घटना समोर आली आहे. चोरीच्या हत घटनेतून ही हत्या झाली असावी असं प्राथमिकदृष्ट्या वाटत होतं. मात्र पोलिसांना कसून तपास केला असता अनैतिक संबंधातून पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं पतीची हत्या केल्याचं समोर आलंय. राहुल पंढरीनाथ निवगुणे, वयवर्ष बेचाळीस असं मृत व्यक्तीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास ही हत्या करण्यात आली. अज्ञात इसमांनी रात्रीच्या वेळी दरवाजा वाजवल्याने राहुल यांनी दरवाजा उघडला. मात्र आरोपींनी अचानक राहुल यांच्यावर धारदार शस्त्राने सपासप वार केले. दरम्यान राहुल यांनी आरडाओरड केल्यानंतर घरात असणाऱ्या तीन मुली आणि पत्नी जाग्या झाल्या. मात्र आरोपी तोपर्यंत घरातील दागिने आणि रोख रक्कम, किमती वस्तूंची लूट करून पसार झाले होते. पोलिसांना आधी हा सगळा प्रकार चोरीचा वाटला. मात्र पोलिसांनी अधिक तपास केली असता पत्नीनंच प्रियकराच्या मदतीनं ही हत्या केल्याचं उघड झालंय. दोन्ही आरोपींना चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पूर्वी देखील त्यांनी हत्येचा प्लॅन केला होता, मात्र मागच्या वेळी तो प्लॅन फसला अशी माहिती पोलिसांनी दिली. मुलींच्या समोरच वडिलांची हत्या. राहुल हे एका खासगी वाहनावर चालक म्हणून काम करत होते. त्यांना तीन मुली आहेत. आरोपीच्या तोंडावर बुरखा असल्याने मुलींनी आरोपींना पाहूनही ओळखता आलं नाही. डोळ्यासमोरच वडिलांची हत्या झाल्याने मुलीच्या मनावर मोठा आघात झालाय.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.